एक महिला जी तिच्या पतीला सोडून तिच्या प्रियकरासोबत राहत होती, तिने विष प्राशन करून आपल्या आयुष्याची अखेर केली आहे. तिच्या मृत्यूपूर्वी रुग्णालयात रेकॉर्ड केलेल्या अखेरच्या व्हिडिओमध्ये ती म्हणाली की जर मी जिवंत राहिली तर मी त्याच्यासोबत म्हणजेच प्रियकरासोबत राहीन. जर मला काही झालं तर त्याला काहीही करू नका, तो निर्दोष आहे. मात्र महिलेच्या मृत्यूनंतर तिच्या वडिलांनी बिधानू पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, ज्यामध्ये तिच्या प्रियकर आणि त्याच्या कुटुंबावर मुलीची हत्या केल्याचा आरोप करण्यात आला आहे. कानपूरच्या माझवण येथील रहिवासी धर्मवीर यांची मुलगी मानसीचे लग्न तीन वर्षापूर्वी फतेहपूर येथे झाले होते. लग्नाच्या सुमारे एक वर्षानंतर मानसीची माझवणजवळील एका गावातील मनीष या तरुणाशी इन्स्टाग्रामवर मैत्री झाली. ही मैत्री हळूहळू प्रेमात बदलली. सुमारे सहा महिन्यांपूर्वी मानसी तिच्या पतीचे घर सोडून मनीषसोबत पळून गेली आणि कानपूरच्या बिधानू परिसरात राहू लागली. नऊ डिसेंबरला अज्ञात कारणामुळे मानसीने विष प्राशन करून आपल्या आयुष्याची अखेर करण्याचा प्रयत्न केला. मनीषच्या कुटुंबियांनी तिला रुग्णालयात दाखल केले. रविवारी मानसीची प्रकृती गंभीर झाली आणि डॉक्टरांनी तिच्या नाकात ऑक्सिजन ट्यूब घातली. तेव्हा तिने स्वतःचा एक व्हिडिओ रेकॉर्ड केला. या व्हिडिओमध्ये मानसीने तिच्या प्रियकराला निर्दोष घोषित करत म्हटले आहे की मी सहा महिन्यांपासून त्याच्यासोबत राहत आहे. जर मी जिवंत राहिले तर मी त्याच्यासोबतच राहीन. जर माझा मृत्यू झाला तर त्याला काहीही करू नका, तो निर्दोष आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मानसीचा मृत्यू झाला. पोलिसांनी मानसीचे वडील धरमवीर यांना याबाबतची माहिती दिली. वडिलांनी रुग्णालयात पोहोचून मनीषवर थेट आपल्या मुलीची हत्या केल्याचा आरोप केला. त्यांनी आरोप केला की मनीष तिला कोणाशीही बोलू देत नव्हता. ती तिच्या मावशीच्या मुलीशी गुप्तपणे बोलायची. तिने सांगितलं की तिचा छळ केला जात होता, म्हणूनच तिने आपला जीव दिला. सध्या पोलिसांनी बिधानू पोलीस ठाण्यात मनीष आणि त्याच्या कुटुंबाविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. ए सी पी कृष्णकांत यादव म्हणाले की वडिलांच्या तक्रारीवरून तपास सुरू आहे आणि व्हिडिओचा देखील तपास केला जात आहे. या घटनेने परिसरात एकच गोंधळ उडाला आहे.